महोदय, माझ्याकडं याच्या आधीचे जे मंत्री होते, सार्वजनिक बांधकाम मंत्री माननीय रवींद्र चव्हाण साहेब, जे प्रदेशाध्यक्ष होते, त्यांचं एक पत्र आहे माझ्याकडे आणि त्यांनी 11 जुलै 2024ला लिहिलेलं हे पत्र आहे.
कितवा लास्ट?
हे पत्र त्यांनी दिलेलं आहे राज्यमार्ग 55, म्हणजे आता जे मंत्री महोदय म्हणतात आमचं नाही, राज्यमार्ग कोणाचा असतं जरा स्पष्टीकरण झालं तर मला असं वाटतं बरं होईल.
आता इंट्रोड्यूस करा बिल आले का?
राज्यमार्ग कोणाच्या ताब्यात असतो?
दुसरं.
राज्यमार्ग 55 इंदोरी ते कुंडमळा रस्ता, ग्रामीण मार्ग 31. राज्यमार्ग याचा अर्थ तो राज्याचा आहे, याचा अर्थ सार्वजनिक बांधकाम खात्याच्या अंडर येतो. आणि वारंवार मंत्री महोदय आपण असं सांगता की आमचा संबंध नाही, आमचा संबंध नाही, आमचा संबंध नाही. हे रवींद्र चव्हाण साहेबांचं पत्र आहे आणि आत्ताच आपण कबूल केलं 8 कोटी रुपये हा ॲक्सिडेंट व्हायच्या 5 दिवस आधी मंजूर झालेले आहेत. मग असं असताना तुम्ही आमचा संबंध नाही, आमचा संबंध नाही वारंवार का म्हणताय? राज्यमार्ग कोणाच्या ताब्यात असतो? मग असं कसं मंत्री महोदय उत्तर देतात नेहमी आमचा संबंध नाही, आमचा संबंध नाही, म्हणजे काय? राज्यमार्ग कोणाचा संबंध असतो? राज्यमार्ग ग्रामपंचायतीच्या ताब्यात असतो का? ग्रामपंचायतीनं बोर्ड लावला पाहिजे, बोर्ड लावला पाहिजे आपण सांगता. अनेक ठिकाणी असं काम चालू असतं, अनेक ठिकाणी असे पूल नादुरुस्त असतात, त्याच्यावर खबरदारी घेतली जाते, परंतु इथं खबरदारी घेतली गेली नाही. याला PW याला खऱ्या अर्थानं सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार आहे. तुम्ही 15 दिवसाचं सांगितलं, हे अधिवेशन संपण्याच्या आत कारवाई करणार का हा प्रश्न आहे. तुम्ही अधिकाऱ्यांना का पाठीशी घालता या सगळ्या विषयामध्ये?
आणि अधिकारी कोणाच्या इशाऱ्यावर नाचतायत?
अधिकाऱ्यांना का पाठीशी घालता? तुमचाच रस्ता आहे, तुमच्या अंडर आहे, तुम्ही 8 कोटी रुपये मंजूर केले, आधीच्या मंत्र्यांनी हे पत्र दिलेलं आहे पुरवणी मागण्यात मंजूर करण्यासाठी, आणि असं असताना तुम्ही जबाबदारी नाकारताय मंत्री महोदय, सभापती महोदय, याच्या संदर्भात कारवाई स्पष्टपणे सांगा.
कोण आहे ते?
खरं तर याच्यात आहे ना सदोष मनुष्यवधाचा गुन्हा सगळ्यात आधी दाखल झाला पाहिजे. कोणाचा जीव काय स्वस्त आहे का? 4-4 लोक मरतात आणि सरकार आमचा संबंध नाही.
नाही, आमचं म्हणणं आहे दाखल करा,
चला सदोष मनुष्यवधाचा घाला, ज्याची इन्क्वायरी होऊ द्या, जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई होईल.
नाही नाही, गुन्हा दाखल करा.
सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा अशी आमची तुमच्या मार्फत विनंती आहे. सदोष मनुष्यवधाचा दाखल केला, जो दोषी असेल त्याच्यावर कारवाई होईल. आम्ही थोडी म्हणतो की याच माणसावर कारवाई करा, आमचं म्हणणंच नाही. सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा,
सभापती महोदय, बरोबर आहे, विरोधी पक्ष नेत्यांचं म्हणणं बरोबर आहे. गुन्हा दाखल करा आणि अहवालात जो दोषी येईल त्याच्या त्याच्यामध्ये.
हा त्याच्यावर गुन्हा दाखल करा.